कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना नाताळ आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अर्थतज्ञ डॉक्टर चेतन अरुण नरके, वाणिज्य सल्लागार, थायलंड सरकार, संचालक इंडियन डेअरी असोसिएशन नवी दिल्ली, संचालक गोकुळ दूध संघ, co chairman International Relationship Committee M A C C I A, chairman Youth Development Cooperative Bank Limited, अध्यक्ष अरुण नरके foundation. Shahu Chhatrapati K S A football league स्पर्धेत शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध पाटाकडील तालीम मंडळ अ यांच्यात हाय व्होल्टेज सामना पार पडला. संपूर्ण वेळेत हा सामना एक एक असा बरोबरीत राहिला. हाय व्होल्टेज सामना पाहण्यासाठी तीस ते पस्तीस हजार क्रीडा प्रेक्षकांनी हजेरी लावली. सामन्यादरम्यान प्रेक्षक गॅलरीत पाटाकडील तालीम मंडळ आणि शिवाजी तरुण मंडळ या दोन समर्थकांत वादावादीचे प्रकार घडले. कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशन आयोजित Shahu Chhatrapati K S A football league स्पर्धेतील तिसऱ्या फेरीतील सामन्याला आजपासून सुरुवात झाली. तिसऱ्या फेरीतील पहिला सामना शिवाजी तरुण मंडळ विरुद्ध पाटाकडील तालीम मंडळ अ यांच्यात सामना खेळवण्यात आला. दोन्ही संघ एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी असल्याने हा सामना हाय व्होल्टेज होणार असल्यानं सामना पाहण्यासाठी फुटबॉल प्रेमी आणि दोन्ही संघांच्या समर्थकांनी स्टेडियममध्ये मोठी गर्दी केली. महिला प्रेक्षकही याला अपवाद राहिले नाहीत. सामन्याच्या पहिल्या मिनिटात पाटाकडील तालीम मंडळाच्या ओंकार पाटीलने दिलेल्या पासवर ऋषिकेश मेथे पाटील यानं हेडद्वारे मारलेला चेंडू खांबाला लागून चेंडू पुन्हा मैदानात परतला. पाटाकडील तालीम मंडळाकडून पूर्वार्धात वेगवान चढाया झाल्या. पाटाकडील तालीम मंडळाच्या ओंकार मोरे यानं ऋषिकेश मेथे पाटील याला सुंदर पास दिला, परंतु ऋषिकेश मेथे पाटील याला या पासचा लाभ उठवता आला नाही. शिवाजीच्या जय कामत, विशाल पाटील, इंद्रजीत चौगुले यांनी केलेल्या चढाया संघासाठी फार काही काम आल्या नाहीत. शिवाजीचा गोली मयुरेश चौगुले आणि पाटाकडील तालीम मंडळाचा राजू मिर्याला यांनी चेंडू उत्कृष्टरित्या रोखले. मध्यंतरापर्यंत गोलफलक मात्र कोरा राहिला. उत्तरार्धात मात्र दोन्ही संघाकडून खोलवर चढाया झाल्या. शिवाजीकडील चेंडूवर पाटाकडील ऋषिकेश मेथे पाटील यानं ताबा मिळवला. अत्यंत चपळाईनं शिवाजीची बचाव फळी भेदत ऋषिकेशनं जोरदार फटका मारला, परंतु हा फटका गोल जाळीला घासून गेला. चढायादरम्यान शिवाजीचा जय कामत आणि पाटाकडचा ऋषिकेश मेथे पाटील यांच्यात वाद झाला. पंचांनी दोन्ही संघातील खेळाडूंना समज दिल्यानंतर सामना सुरू झाला. दोन्ही संघाकडून आक्रमक चढाया सुरूच राहिल्या. पाटाकडील तालीम मंडळाच्या आदित्य कल्लवळीच्या पासवर ओंकार मोरे यांनी अठ्याहत्तराव्या मिनिटाला गोल करून पाटाकडील तालीम मंडळाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. पाटाकडील तालीम मंडळाच्या गोलचे त्यांच्या समर्थकांनी जल्लोष करत आनंद व्यक्त केला. या गोलची परतफेड करण्यासाठी शिवाजीकडून झालेल्या खोलवर चढाया पाटाकडील तालीम मंडळानं हाणून पाडल्या.
शेवटची तीन मिनिटं बाकी असताना शिवाजीचा सिद्धेश साळोखे यांच्या पासवर विशाल पाटील यानं जोरदार फटका मारला. यावेळी उडालेल्या गोंधळात पाटाकडील तालीम मंडळाचा अक्षय पायमल याच्या हातात चेंडू लागल्यानं पंचांनी शिवाजी संघाला पेनल्टी बहाल केली. शिवाजीच्या करण चव्हाण बंद्रे यांनी ऐंशीव्या मिनिटाला गोल करून पाटाकडील तालीम मंडळाची एक एक अशी बरोबरी साधली. शिवाजीच्या समर्थकांनी सुद्धा या गोलचं कौतुक करत आनंद व्यक्त केला. संपूर्ण वेळेत हा सामना एक एक असा बरोबरीत राहिल्यानं पंचांनी दोन्ही संघांना प्रत्येकी एक गुण दिला. सामन्यादरम्यान प्रेक्षक गॅलरीत दोन्ही संघांच्या समर्थकांमध्ये वादावादीचे प्रकार घडले. सामन्यादरम्यान कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनचा पोलीस बंदोबस्त ठेवला नसल्यानं दोन्ही समर्थकांमध्ये प्लास्टिकच्या बादल्या, चप्पल भिरकवण्याचे प्रकार बराच वेळ सुरू राहिला. इतकेच काय तर मैदानावरील खेळाडूंच्या दिशेनेही ही प्लास्टिकच्या बाटल्या फेकल्या गेल्या. सामन्यानंतर शिवाजी तरुण मंडळाच्या प्रेक्षकांनी संघाच्या आक्रमक खेळाचं कौतुक केलं. पंचांचा निर्णय संघाला मारक ठरत असल्याचं पाटाकडील तालीम मंडळाच्या प्रशिक्षकांनी नाराजी व्यक्त केली. या सामन्यात पंच म्हणून सुनील पवार, संदीप पवार, अजिंक्य गुजर, राजेंद्र राऊत यांनी पंच म्हणून काम पाहिलं. दुपारच्या सत्रातील पहिला सामना झंझार क्लब विरुद्ध कोल्हापूर पोलीस यांच्यात होता, परंतु कोल्हापूर पोलीस संघ उपस्थित राहिला नसल्यानं हा सामना रद्द केला गेला. उद्या रविवार बीजीएम स्पोर्ट्स विरुद्ध सम्राटनगर स्पोर्ट्स यांच्यातील सामना दुपारी दीड वाजता तर दिलबहार तालीम मंडळ अ विरुद्ध प्रॅक्टिस फुटबॉल क्लब यांच्यातील सामना दुपारी चार वाजता खेळवला जाणार आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.